नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण फिरणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, या वाटीच्या मापाने मी हे बासमती तांदूळ भिजवून घेतले आहेत. हे एक अर्धा तास भिजवलेले आहेत. त्याच मापाने एक वाटी साखर घेतलेली आहे. दहा ते बारा हे बदाम मी भिजवून असे सालं काढून घेतलेले आहे. एक चमचा वेलची पूड आहे आणि सजावटीसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे. तसेच थोडे इथं मी केशर घेतलेलं आहे आणि इथे एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर मी हे बदाम मिक्सरला फिरवून घेते. ते फिरवून घेतल्यानंतर परत हे तांदूळ पण असं रवाळ रवाळ मिक्सरला फिरवून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडं दूध घालून घेते. हे दूध आपलं अजून गरम झालेलं नाही आहे, म्हणून मी याच्यामध्ये हे दूध घातलेलं आहे. हे मी अशा पद्धतीने हे बदाम बारीक करून घेतले आणि हे असं रवाळ रवाळ हे तांदूळ असे वाटून घेतलेले आहेत. आपण इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं दूध हे थोडं गरम होत आलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे बदामाची पेस्ट केलेली आहे ते घालून घेऊ. आता हे दूध उकळलेलं आहे. एक मिनिटभर आपण हे असंच थोडंसं उकळून घेऊ. आता हे आपलं तांदूळ बारीक करून घेतलेली पेस्ट आहे, हे आपण थोडे थोडे करून याच्यामध्ये घालून घेऊ. आता आपण हे केशर मिश्रित दूध याच्यामध्ये घालून घेऊ. आपण याच्यामध्ये तांदळाची पेस्ट घातल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली गाठी होतात. आता हे इतकं दाटसर झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये साखर घालू. सात ते आठ मिनिट आपण हे फिरणी शिजवून घेतलेली आहे आणि आपली आता फिरणी तयार झालेली आहे. याचा दाटसरपणा अशा पद्धतीने असला पाहिजे, कारण हे थंड झाले की अजून दाटसर होतं. म्हणून आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा ही वेलची पूड घालून घेऊ.
मातीच्या भांड्यामध्ये मी ही फिरणी काढून घेतलेली आहे. याच्यावरती आपण थोडंसं काजू बदाम घालून घेणार आहोत. आपली फिरणी तयार आहे. ही फिरणी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली जाते, पण तुम्हाला कशी आवडते त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.